नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. सुरू करा नाईट वेअरचा व्यवसाय, तो सुद्धा जबरदस्त अशा कलेक्शनसह. तर तुम्ही पाहू शकतात, फक्त पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला इथे नाईट वेअरचं कलेक्शन स्टार्ट होतं. आणि त्याच्यात आपण पॅटर्न जर बघितले किंवा प्रिंट जर बघितल्या, फारच सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला प्रिंट पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकतात, सुंदर अशा प्रकारचं लायक्रा बेसवरती तुम्हाला पूर्ण कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. पॅटर्न भरपूर आहे आणि कलेक्शन्स वाव, फारच सुंदर अशा प्रकारचं. आणि बघा, ही नाईटी माझ्या हातात आहे, एकदम चेंडू झालाय नाईटीचा. तर अशा प्रकारचं स्वस्त आणि मस्त अशा प्रकारचं कलेक्शन ठेवा तुमच्या शॉपमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे की हे कितीला सेल आउट करायचं. तर अशा प्रकारचं प्रिंट, अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला ही वस्तू भेटते, तर ते तुम्हाला कितीला सेल आउट करायचं हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. ग्रामीण विस्तार असो, शहरी विस्तार असो किंवा जिल्हा पातळीवरती तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल, तिथे तुम्हाला तुमच्या ग्राहकांप्रमाणे सर्व कलेक्शन ठेवावं लागेल. आणि रेंज जर बघितली तर तुम्ही स्वतःच पाहू शकता की इथे असंख्य अशा प्रकारचं नाईट वेअरचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वन बाय वन मी तुम्हाला शो करणार आहे, दाखवणार आहे की आपल्याकडे नाईट वेअरचं जे कलेक्शन स्टार्ट होतं त्याची रेंज कशी राहणार आहे किंवा त्याचं कलेक्शन हे तुम्हाला कसं मिळणार आहे. त्यानंतर आपण जर रेंज बघितली तर मी तुम्हाला दाखवू इच्छितो की कॉटन बेसवरती सुंदर अशा प्रकारचं मीनाकारी डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. स्ट्रेचेबल कलेक्शन्स इथे येणार आहे आणि प्रिंट फार आकर्षक अशा प्रकारची फॅब्रिक कॉटनमध्ये तुम्हाला येणार आहे मित्रांनो. आणि याच्यात आपण पॅटर्न जर बघितले किंवा कलेक्शन जर बघितल्या तर असंख्य अशा प्रकारचं नाईट वेअरचं कलेक्शन तुम्हाला भेटणार. आणि माझी तुम्हाला विनंती, बघा, व्यवसाय लहान असो किंवा मोठा असो, त्याच्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा आहे ह्यावरती तुमचा व्यवसाय हा अवलंबून आहे मित्रांनो. कारण तुम्ही जसे तुमच्या व्यवसायाप्रती तुम्ही न-, अं, दृष्टिकोन ठेवत असाल त्याचप्रमाणे तुमचा व्यवसाय लहानाचा मोठा होणार आहे. जर तुम्ही सांगितलं की yes I can do it, मी करू शकतो, तर एकशे एक टक्के तुम्ही तुमचा व्यवसाय फारच जबरदस्त अशा प्रकारे करू शकतात, कारण तुमचा माइंडसेट त्याप्रमाणे क्लिअर आहे. नंतर आपण जर बघितलं तर इथे आपल्याकडे कॉटन बेसमध्ये भरपूर अशा प्रकारचं प्रिंट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्ही पॅटर्न बघत चला, जो पॅटर्न तुम्हाला आवडेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, किंवा तुम्हाला वाटतं की नाही मला व्हिडिओ कॉलिंग करायचे असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलिंग करू शकतात. लिंक पी डी एफ मित्रांनो तुमच्यासाठी इथे अवेलेबल आहे आणि त्याच्याद्वारे तुम्ही घरी बसल्या सर्व कलेक्शन्स पाहू शकतात. आणि डेफिनेटली तुम्हाला वाटतं की नाही कलेक्शन चांगलं आहे, रेट पण एकदम कम्फर्टेबल आहे आणि याच्यावर मी चांगल्या प्रकारे व्यवसाय सुरू करू शकतो, तर वीस पंचवीस तीस हजाराची लागत लावून तुम्ही तुमचा नाईट वेअरचा व्यवसाय सुरू करू शकता. मग हाऊसवाईफ असेल ती सुद्धा आपल्या घरून घराचे कामकाज वगैरे कंप्लीट करून एक छान अशा प्रकारचा व्यवसाय सुरू करू शकता. आणि हे जे कलेक्शन तुम्ही बघताय ना, छान अशा प्रकारचे नवीन नवीन पॅटर्न्स, नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता, छान अशा प्रकारचा एम्ब्रॉयडरी टचअप तुम्हाला येणार आहे, मल्टी प्रिंटमध्ये तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर विथ चेन मध्ये जयपुरी कॉटनमध्ये तुम्हाला सुंदर अशा प्रकारची पॅटर्न येणार आहे. चेन तुम्ही पाहू शकता. म्हणजे कलेक्शन तुम्हाला पंच्याहत्तर पासून सुरू होईल, मग जशी तुमची रेंज वाढेल त्याप्रमाणे तुम्हाला इथे कलेक्शन्स हे तुमचे वाढत जाणार आहे. तर अशा प्रकारचे रेंज, अशा प्रकारचं कलेक्शन जर तुम्ही ठेवलं तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की हे कलेक्शन तुम्हाला छान असा रिस्पॉन्स देणार आहे. आणि इथे पॅटर्न जर बघितले तर अशा प्रकारचे प्रीमियम कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणून जर तुम्ही नाईट वेअरचं कलेक्शन स्टार्ट करत असाल तर अशा प्रकारचं प्रीमियम कलेक्शन ठेवा. निडेड तुमची मित्रांनो की तुम्हाला तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कशा प्रकारचं कलेक्शन ठेवायचं आहे. माझ्याकडे तर ऑप्शन्स भरपूर आहे, पण वेळेचे कमी असल्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये एवढंच तुम्हाला मी दाखवू शकलो. हां, जी माहिती दिली, जे तुम्हाला कलेक्शन दाखवलं, ज्याप्रमाणे आपण गोष्ट सांगितली ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.